जगताप. मी इयत्ता आठवी शिकते. सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाते, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो छात ठोकतो तुफान मातीचा राजा, तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल जर एका प्रेमाची निशाणी आहे, ताजमहाल जर एका प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला ही एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला दीडशे वर्ष लागतात, तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला दीडशे वर्ष लागतात, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या पन्नास वर्षात जे किल्ले बांधले त्यांची एकंदरीत लांबी चार हजार किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या भिंतीला आम्ही एक आश्चर्य मानतो, तर हे काय? ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करत आहे की ओम हा शब्द बोलल्याने अंगात एवढी ऊर्जा का निर्माण होते? पण मला असे वाटते खरे संशोधन छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला पाहिजे, कारण हे नाव घेतात अंगावर शहारे यायला सुरुवात होतात, हृदयाचे ठोके वाढतात, अंगात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं तर कॉलर ताट करून सांगा मराठी या शब्दाचा अर्थ, मरेपर्यंत राजांच्या सेवेसाठी असलेला जगदंब जगदंब. बारा महिने, अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सहा संवेदना, पाच महासागर, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त एक शिवबा, एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता, सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता, छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर स्वराज्य या शब्दाचा अर्थच कळाला नसता. मित्रांनो, शिवाजी महाराजांचे सात मराठे आदिलशहाच्या दीड हजार माणसांसोबत लढले. त्या त्या सात मराठ्यांची नावे विसोजी बल्लाळ, दीपोजी राऊतराव, विठ्ठल पिलाजी अत्रे, कृष्णाजी भास्कर, सिद्धी हिलाल, सरनोबत कुर्तोजी. मित्रांनो, शाहिस्ते खानाला एक रोज एक डायरी लिहायची सवय होती. त्याच्या डायरीचं नाव शाहिस्ते खान बुर्जी असेही होते. त्यांनी शिवाजी महाराजांनी केलेल्या हल्ल्याचा एक घटक नोंदवला होता व त्याने याच सोबत एक घटना नोंदवली होती. शाहिस्ते खान असा लिहितो की शिवाजी महाराज आले तुफान वाऱ्यासारखे लाल महालातून निघून गेले. काही वेळाने गोंधळ शांत झाला. तोपर्यंत शाहिस्ते खानाची एक बहीण येऊन म्हणाली, भाईजान मेरी बेटी लापता है. तो शाहिस्ते खान बोट छाटलेला शाहिस्ते खान स्मितहास्य करत म्हणतो, शिवाजीची माणसं तिला पळवणार नाहीत, जरी त्यांनी तिला पळवले तरी तो शिवाजी तिला स्वतःच्या पोटच्या लेकीसारखं सांभाळेल. अरे कोणता अविश्वास दुश्मनाला मान महाराजांच्या चारित्र्यावर.
हे सांगायचं तात्पर्य एवढंच की अशा या महान शूरवीराच्या आदर्शाची आजच्या काळाला गरज आहे. अमेरिकेच्या विद्यापीठात शिवाजी the management गुरु हा शंभर मार्कांचा पेपर घेतला जातो. पाकिस्तानमध्ये पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकात आदर्श राजा असा असावा असे धडे शिकवले जातात. अनेक देशांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा अभिमानाने शिकवला जातो. छत्रपती शिवाजी महाराज हे मुसलमानाचे विरोधक असतील तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोफखान्याचा प्रमुख कोण होता? इम्रान खान. शिवाजी महाराजांच्या शिवाजी महाराजांच्या आरमाराचा प्रमुख कोण होता? दौलत खान. शिवाजी महाराजांच्या गोडधलाचा प्रमुख कोण होता? शिवाजी महाराजांच्या गोडधराचा प्रमुख कोण होता? सिद्धी हिलाल. शिवाजी शिवाजी महाराजांचा पहिला सरसेनापती कोण होता? नूर खान. शिवाजी महाराजांना आग्र्याहून नेणारा मदारी मेहतर. शिवाजी महाराजांचा पहिला वकील काजी हैदर. शिवाजी महाराजांचे त्या काळातील एकमेव चित्र उपलब्ध आहे, त्या चित्रकाराचे नाव मीर मोहम्मद आणि अफजल खानाला मारण्यासाठी वारनके पाठवणारा रुस्तमे जमाल. इतके सैनिक जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात असतील तर छत्रपती शिवाजी महाराज हे मुसलमानाचे विरोधक असू शकतात का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात अकरा मावळे होते व त्यातले दहा तर मुसलमानच होते. इतके बोलून मी माझे चार शब्द संपवते.